गेवराई शहरातील वाशिंग सेंटरवर काम करणाऱ्या एका युवकाचे अपहरण करून त्याच्यावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 30 सप्टेंबर रोजी वडीगोद्री परिसरामध्ये ही घटना साधारणतः दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. सदर घटना आज गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली असून जखमीवर बीड शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. किशोर दीपक शिंदे, वय 20 वर्ष, राहणार गेवराई, जिल्हा बीड असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे. तो गेवराई शहरातील पांढरवाडी रस्त्यावरील एका वॉशिंग सेंटरवर काम करत आहे. नेहमीप्रमाणे तो 30 सप्टेंबर रोजी किशोर शिंदे हा कामावर गेला होता. वडीगोद्री, तालुका अंबड येथील त्याच्या ओळखीचे 5 जण किशोर काम करत असलेल्या वॉशिंग सेंटरवर येऊन चोरी करण्यासाठी आमच्याबरोबर चल असे म्हणत असताना सदरील युवकाने यासाठी विरोध केला. त्यास बळजबरीने चारचाकी गाडीत घेऊन काही अंतरावर गेले. सोबत आणलेले मद्यदारू पाजून किशोर शिंदे यास मारहाण करू लागले. एवढेच नाही तर त्याच्या पायावर चाकू मारून त्यास सोनपेठ, जिल्हा परभणी परिसरात सोडून दिल्याचा धक्कादायक प्रकार हा उघडकीस आला. किशोर हा गंभीर जखमी असल्याची माहिती त्याच्या कुटुंबाला मिळताच त्यांनी त्याला सोनपेठ येथून आणले. सध्या त्याच्यावर बीड येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.